नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. जुळली गाठ ग या मालिकेचा आजचा भाग खूपच थरारक आणि उत्कंठावर्धक होता. तितकाच इमोशनल ड्रामासुद्धा या भागात होता. धैर्य गडबडीने पैशांची बॅग भरत असतो. दामिनी धैर्यला विचारते, इरा बोलत होती ते खरं का? ते ऐकून धैर्य विचारात पडतो. माझ्यावर डाऊट नको घेऊ म्हणतो. धैर्य म्हणतो, सावी आणि भाऊंचा बदला घेण्यासाठीचा हा माझा प्लॅनच आहे. पण तो यावेळी खोटं बोलत असतो. तो असं का करतोय याचं उत्तर यावेळी त्याच्याचकडे नसतं आणि कोणाला काही समजवून सांगण्याच्या आणि समजवून घेण्याच्या यावेळी तो मनस्थितीत नसतो. इकडे सावी पुन्हा स्वतःला सोडवण्यासाठी धडपडत असते. तेवढ्यात तिला किडनॅपरचा मोबाईल दिसतो. नीता वहिनी दामिनी आणि धैर्यना जोरात हाका मारत असते. त्यांचा आवाज ऐकून दामिनी आणि धैर्य खाली येतात. हॉलमध्ये टेबलवर एक रहस्यमय गिफ्ट ठेवलेलं असतं, ज्यातून टिक टिक असा सारखा आवाज येत असतो. ते पाहून सगळेच भीतात. इकडे सावी खुर्चीसकट सरकत सरकत त्या मोबाईलपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असते. धैर्य जसा जसा तो गिफ्ट उघडतो तसं तसं टिक टिकचा आवाज फास्ट होत जातो, पण त्यात बॉम्ब नसून एक पेनड्राईव्ह मिळतं. इकडे सावी शांत बसणारी नाहीच. धडपड करत ती तो किडनॅपरचा मोबाईल घेतेच. तिकडे धैर्य पेनड्राईव्ह लॅपटॉपला कनेक्ट करून त्याला किडनॅपरने एक व्हिडिओ पाठवलेला असतो तो पाहतो, ज्यात त्याला एका तासात 10 कोटी घेऊन येण्यासाठी सांगितलेलं असतं. तो व्हिडिओ पाहून धैर्य वॉचमनवर ओरडतो. हे पार्सल कोणी दिलं ते विचारतो, पण बाहेरून कोणी येऊन ते पार्सल दिलेलंच नसतं. विलास आणि भास्करने हे सगळं केलेलं असतं. धैर्यला आता खूप टेन्शन येतं. आता सावीला वाचवण्यासाठी त्याच्याकडे फक्त 1 तास असतो. तो गडबडीने पैशाची बॅग घेऊन निघतो. दामिनी त्याला अडवण्याचा खूप प्रयत्न करते, पण तो ऐकत नाही. सावी त्या किडनॅपरच्या मोबाईलवरून कॉल करते, जो भास्कर उचलतो. त्याचा आवाज सावी लगेच ओळखते. धैर्य भास्करला मोबाईलवर बोलताना पाहून थबकतो. तेव्हा भास्कर, विलास त्याला खूप वाईट साईट बोलतात. कंगाल होऊन परत येशील तेव्हा तुला आमच्या दारातसुद्धा उभं करणार नाही असं म्हणतात. त्यावर धैर्य म्हणतो, माझी बायको माझ्यासोबत असेल तर मी शून्यातून सगळं पुन्हा उभं करेन, आणि तडक निघतो. इकडे सावीकडे मोबाईल पाहून किडनॅपर चिडतो. सावीच्या डोक्यावर गन ठेवून तिला धमकी देतो. दामिनी, इरा धैर्यला अडवण्याचा खूप प्रयत्न करतात, पण तो थांबत नाही. इराला धैर्याचं असं वागणं पाहून खूप प्रश्न पडलेले असतात. ते ती दामिनीला विचारते. सावीसाठी धैर्य स्वतःचा जीव धोक्यात का घालत आहे असं विचारते. दामिनी मात्र या सगळ्या टेन्शनमुळे खूप गप्प असते. पण विलास आणि भास्करला मात्र खूप आनंद होत असतो. भास्कर किडनॅपरला कॉल करून धैर्य पैसे घेऊन तिकडे येत असल्याची खबर देतो व त्याच्यासमोर सावीचा जीव घ्यायला सांगतो.
आणि दोघेही आता आनंदाने खरी दिवाळी साजरी होणार म्हणून हसत असतात. इकडे किडनॅपरला सावी म्हणते, मी धैर्य मुजुमदारची बायको आहे, ते तुम्हाला कसेच सोडणार नाही. तेव्हा किडनॅपर तिच्या तोंडावर व डोळ्यांवर घट्ट पट्टी बांधतात आणि ओढत ओढत तिला कुठेतरी नेतात. धैर्य खूप काळजीत फास्ट गाडी चालवत असतो. गुंड सावीला ओढत ओढत गाडीत बसवतात. दिवस मावळतो. मुजुमदार निवासमध्ये आज चक्क दामिनी देवीसमोर पदर पसरून रडत असते. धैर्यासाठी त्याची आई देवीला हात जोडून प्रार्थना करत असते. नायकांच्या घरी दीपा दिवाळी साजरी करण्यासाठी पणत्या पेटवून आणते. त्यावर भाऊ तिला रागवतात, पण दीपा ऐकत नाही. सावीची आई समजावून सांगते तेव्हा नाक मुरडून दीपा निघून जाते. सावीची आई आणि भाऊ दामिनीला कॉल करतात. दामिनी कॉल रिसीव्ह करत नाही. धैर्याच्या काळजीपोटी दामिनी खूप खूप रडत असते. ते पाहून विलास भास्कर एकमेकांना बोलतात, आई तू कितीही रडली तरी हा देवसुद्धा तुझ्या लाडक्या धैर्याला आज वाचवू शकत नाही. रात्र होते, सगळीकडे काळोख पसरतो. धैर्याची कार सुनसान रस्त्यावरून जात असते. इकडे भाऊ पुन्हा पुन्हा दामिनीला कॉल करून पाहतात, पण काही उपयोग होत नाही. त्यामुळे सावीची आई रडायला लागते. भाऊ त्यांचं सांत्वन करतात, धैर्यावर विश्वास ठेवायला सांगतात. अंधारलेल्या रस्त्यातून धैर्याची कार जात असते. खूप टेन्शनमध्ये असलेला धैर्य म्हणतो, सावी मी तुला काहीही होऊ देणार नाही. पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळणार की धैर्य सावी अखेर एकमेकांच्या मिठीत असतात. ते परत निघण्यासाठी कारमध्ये बसतात, तितक्यातच विलास भास्करने गाडीत ठेवलेल्या बॉम्बचा स्फोट होतो. आता यातून हे दोघं वाचू शकतील का, आणि हो तर कसे, हे पाहणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. त्यासाठी पाहत रहा जुळली गाठ ग सन मराठीवर दररोज रात्री 8:30 वाजता.